घाण ही घाट गोवाने केली केली त्यांचे वस्त्रात आहेत ना गृह्या देऊ आणि या रसिकेचं साक्षीर माझी पहिली बारी कशी झाली सांगा मला तुम्ही गोवा लई उड्या रंगला उड्या रंगला लय उडतं गोवा गोवाला शिवरंगीनी माहिती आहे त्याचे ढुलकेवाले सगळे तर एवढे चांगले आहेत कालचा शंभरा बघा शिव रंगजिनीची आला घे गोवा गणपटलाच पहिल्या आले आले गोवा माझ काही नसताना या ठिकाणी आम्ही डायरेक्ट ना गेले लोकप्रिय माझी दोन बंधू बंधू गावचे सुपुत्र आहेत माझ्या खेडचे आहेत माझे बंधू आहेत तसेच आपले गावचे सुपुत्र शिक्षकांची धोक या कलेमध्ये आहेत डॉक्टरी करतायत घरचा कोण करत ते माझ्या प्रणवानी आहेत आणि आजचा जो कार्यक्रम आहे त्याच गावचे सुपुत्र बँचे मास्टर माझे एकमेव सौरभ जोडूकर हे त्याच्या हुदा। नाही होत ही कलाकार हे प्रेम कलेवरती मी करतो तेवढं दिले म्हणून हो आम्हाला म्हटले हो आम्हाला म्हटले टोपीच्या खाली काय आता मी तुम्हाला सांगतो प्रेक्षक मी लाजत नाही जर कपडे सांगतो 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 सगळं सांगतो बघा मी काय लाजत नाही गेली सतरा वर्ष घासतोय आता ही घासून घासून वरची पण पिकली खालची पण पिकली मी काली करतो आता इथं वरती नाही दिला देवा तू ऑप्पी घातली घातली आणि हा गोवा वाढीया शब्द होता माझ्याकडे मी बोलू शकत नाही आता मला लोक कला सादर करते मी किंवा डोक्यावरती फिटे पाहिजे जर पुरुष आहेस मी बाई आहे तो उद्या काय म्हणशील सारी दिसून हा गोष्टी नको बरोबर ना तुम्ही सांगा कुठे गुरु म्हणतात ते मी टोपी का घालतो लोक सांगून नाही हो लोक सांगून नाही मलाही छंद आहे आणि ती पण लाल घालतो आणि लाल तुम्ही कलरचा बोकड असतो का कधी आणि तो काढली आहे हो असे विषय काढले ना तर मला भोवा बोललेत मला भोवा बोलले त्याचं उत्तर मी देणारा लक्षात घ्या चुकून बुवा मला बोलून गेले गुरुचा योगेश बुवा बघायला लावू नका बोलता लावू नका आता भुवा तुमच्या तुमचे अनेक कार्यक्रम झालेत आहेत तुम्हाला पण किती वेळ आला मी बघितली आहे तुम्ही मला बघितली आहे पण पाच वर्षाचा तुम्ही कार्यक्रम करताय का ज्या वेळेला चंद्रनगरला त्या धानूला जो कार्यक्रम झाला तो शेवटचा आपला कार्यक्रम का झाला हो त्यानंतर मला तुम्ही एक वर्ष पण फोन केला नाही म्हणजे याचा विचार करा गोरेबो काय चीज आहे गोरेबो काय चीज आहे कारण मी लोक केले होते मी करतो गोवा काढायचे असेल ना ते खाली करून आमचे अनेक कार्यक्रम झालेत गोवा सत्तर ऐंशी कार्यक्रम झालेत गोवा तू का तू आता शंका करतो काय पाहिजे मध्ये बोलतोय संधी बोला शिकवतोय हे तुमचीचा विषय तुमचीचा विषय तो आपल्याला लावलेला लावतो गोवा कोणी बोलजे राहणार लागू हा त्या ठिकाणी पैस दिलं मी आलं बोललो का दिलं हा मुंबई वाटायचे अध्यक्ष अध्यक्ष शांतराम

त्या गोष्टी तो सोडल्या आहेत सोडल्या पूर्ण सोडल्या आहेत माझ मी एक नंबर बरोबर बोललो विरार नानायक बो आहे एक तर बोलला त्याला अक्कल नाही नानायक बो अशी कार्यक्रम करतो अरे नानायक तू का कोकणामध्ये का मग नायक नायक म्हणजे नानायक म्हणजे शब्दांची खिरी करते मी मला माहिती आहे मी एकटा करतो शेवटी कोण असतील ना त्याला घेऊन चाट्या खाली माया खाली तापवू नका मला तापू नका भडकवू नका हा म्हणून गोवाणी गुवानी सुरुवात गायला सुरुवाती बघा आता गोव्यांचा विषय आता फक्त घाणेकर भाऊ होते पण यांचे कोण कवी असतील हे स्वतः असतील ह्यांचे वर्गी कोण असतील त्यांना मोरे बोलायक त्यांची मोरे बोलची मिलन केले ना लिखाण करते मी कसं करायचं बघा गणपती कधी येणार आहे सत्तावीस तारखेला बरोबर बरोबर की नाही रक्षाबंधन कधी आहे नऊ तारखेला बरोबर ना मग ह्या अशा बोल बरोबर होत मी मंडळ माझे माझ्यावरती प्रेम करतो मी भाड्या करतो शक्तीवाली बदलतात पण तुरी असा असं हा भाटगा लोकांची उष्टी घेऊन हा तुझी विषय आहे का कार तर येतात बघा विषय गोवाचा विषय बघा आधी बोरेबो कस उत्तर देतो आहे का बघा विषय आला गणपती चा सण गुवंता विषय गुवंता उत्तर काय देतो बघा का मुली बोला आल गणपती चण आतुरले हे मन माझी ताई यही घराला काय म्हणतो ताई घराले कधी गणपतीला काय रक्षा बंधन रक्षा बंधनाच्या सणाला येता राखी मायला ताई ताईला गणपती ताई कधी येतो तू गणपतीचा उल्लेख करतो म्हणून म्हणून उत्तर काय देतो बघा का अरे तिला ईश्वर ये ना होईल पाठी मागून ताई तुझे karrytali tudzie odsrzeczypa maza Gaziaę Karrytali idy odrzeczy Bapa mala dai असा विषय आहे आता बुवा गवळ्यांचा विषय गो बोलले तेव्हा ते बुवा गोडून दे घाणेक वरची कॉपी अजूनही करणं आहे बुवा कायतरी नवीन द्या विधून पातळ सोडून कर मला ताटणं वातन टाटणं हाटणं आता करतो मग वाट आता वाट ना म्हणजे आता अरे घाणेकै वनची विषय कॉपी कॉपी करून तुम्ही काय गाताय आहे तुमच्याकडे काय आहे तुमचे नाही आहे म्हणून म्हटलं तुझ्याबरोबर बरेच कोण आहेत एकट आहे म्हणून शॉर्टकट म्हणजे माझ्या बोलले ना ओतावरती मिशी नाही मी याला काय छक्का बोललो काय बाय छक्का बोललो का पहिल्या वारी मध्ये ह्याच्या ओतावरती मिशी आहे तू काढलीस तू फस मला काय मार बा मला काय समजतच पण त्या गोष्टीला मला दिला पिकते पण गाडी बंदतो तुला गेलेत आता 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 तो घालतो घालतो थांबा थांबा आता हा गोवा टोपी घातली कशी लाल ला ला लाल कशी की हा लाल फोपट नसतो गोवा तुझा फुकट आहे ना फुपट बघतो की आता म्हणून आले की त्यांना मुरे बन जा बोलले पटावर मिशीन आहे बोलते मी काय बोललो ना बो शंकास म्हणून आणि परत मला बोलले की घरी येऊन जा माझ्या बोलतात अरे नाला एका घरचा विषय मी काढला होता का पहिल्या बारी मध्ये काढला तर बघ बघ बोल डेंजर होईल म्हणून पहिला पद पहिला पद पहिला पद अरे गिरी गुट भाना तो फुकाना रणात धडाडला अरे नावात तुझ्या उरला नाही राम पतीव्रतेला जाऊन दाग लावला सास केलं का अरे धोब्याचा नादी लागून केलास आणि झालास तू बदनाम अरे बाईचा हिसका दाऊ तुला मी आज आई फोडते फोड अरे करा या वाकड घेऊन याला माकड याला म्हणायचे काय बघा त्याने माझ्या बायकोचा विषय करा घरामध्ये येतो म्हणून म्हणून बोलते बुवा करा या वाकड येऊन मला मागड याला म्हणायचं का अरे स्वतःची बाई कोणा टिकू शकला हा स्वतःची बाई कोणा टिकू शकला याला मर्द की बाय स्वतःची बाई कोण टिकू शकला याला मर्द स्वतःची बा <laughs> आता सोपा हे मी काय म्हणतोय का तू म्हता सारखा वाघ अरे एक एक दिवस या घरची बाईचे पाय एक नागे या बुवाचे घरचे बुवा तू पाय अरे स्वतःची बाईक स्वतःची बायको ना टिकवू शकणार बघा गोवांचा मला विषय आलेला आहे आणि विषयाचा उल्लेख केलेला आहे चुकीच आहे म्हणून म्हणून भगवानचे वास्ता सन्मान्य आमचे मित्र शाही मास्कर बंधु आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे मी म्हटलंय की मनोदर्या भीषण त्याने एक पुत्र रत्नाचा लाभ झाला तर त्याचं नाव काय मी एकदा प्रहस्त आधी अक्षय कुमार देवांतक नानातक दुशिरा ही नावं सोडून सांगायची आहेत बरेचदा प्रयत्न केला पण त्याने मला आज उत्तर दिलं ते म्हणतात मायावी आणि धुरुंदी बस चुकीचं आहे पुन्हा प्रयत्न करा तुमचा विषय माझ्यासोबत आज पहिल्यांदा आलेला आहे तुमचा विषय आज नवीन आहे प्रयत्न तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाहीये म्हणून आधुनिक पैसे देतो शेवट घेतो कसं बघा अरे तुझ्या सारख्या अनेक जण तुळ्या अरे माझ्या यशा शिवा माझ्या वाटेला जातो त्याला आयुष्यपत घर रडवली आहे अरे कशाला लागतो शिवग्या बुवा माझ्या नादाला अरे तुझ्या सारख्या शेवट्या पोरांना मी पायाखाली तुडवली घरात येतो बोलतो घरात बायको जायचं बोलतो बोलतो तुझ्या घरात येतो ग सन्माने येशील तर ये नाहीतर हलीहून पण लावी पण काय म्हणतो का ऐका अरे मी आसता अन्ना तुझ्याला दिना अची बापमा नातलं साह ठेव मी आसता अन्ना तुझ्याला दिना अची बापमा नातल

शेवट घेतो की गोवांचं गाणं होतं आपले शिष्य आहेत झालेगावचे सुपुत्र आहेत त्यांना मी संदी देत नाही एकच अंतर घ्या लगेच thank <laughs> you सुनीलजी मोरे बोवानी मला एक संधी दिली या संधीचं मी नक्की सोनं करणार नक्की सोनं करणार लक्ष असू द्या कालेश्वरी मातेच्या वरून एक छोटा संगीत घेतोय लक्ष असू द्या सर्वांचं हलो हॅलो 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 पालखी येते